आले गिफ्ट, सियाचे गिफ्ट ओपन.
आता सियाचे गिफ्ट आहेत बरं का, भरपूर गिफ्ट आहेत सियाला
इतके सारे गिफ्ट सिया.
शियाला
सगळे. मोज बरं किती आहेत, काउंट कर बरं.
हे बघ.
वन, मोज.
टू.
कोण आहे?
सिया तू आता काउंट करायचंस.
किती आहेत सांग मला.
थ्री, फोर,
हम्म? हम्म?
फाईव्ह.
इतके गिफ्ट.
Five gifts.
Birthday कोणाचा, गिफ्ट कोणाला?
ओपन करायचं, करा.
हो, सगळं शियाचं आहे.
आधी कुठलं आधी कुठलं ओपन करायचं सांग. हे का?
गोल्डन.
ओके, थांब, मम्मा ओपन करते. हा,
यात कोण आहे?
काय आहे, काय आहे बघ बरं, काय आहे यात, काय आहे बघ, कोण आहे बघ त्यात, काय आहे.
काय?
सिया सांगते बरं का कोण आहे ते.
ओके. <laughs> कोण आहे सांग? कोण आहे?
कोण आहे?
मम्मा, लाडू येतो.
हा.
राजू आहे.
हो
हो, सियाला मिळाला का?
हो
आता कुठला ओपन करायचं?
आता कुठला ओपन करायचं बघ.
बापरे, राजू.
सियाला राजू मिळाला.
हो.
फॅमिली आणली वाटतं यांची.
हे कोण आहे आता, कोण आहे बघ.
शियाला सगळं, शियाला सगळे गिफ्ट शियाला.
हे कोण आला, कोण आला? अरे कोण आलाय?
काली आलाय.
अरे काळे आलाय. वाव, किती छान आहे.
अरे काय हे देवा. आता कोणतं? आता सियाला नवीन फॅमिली मिळाली अजून एक खेळायला.
आता कोण आहे, आता कोण आलाय बघ बघ बघ, कोण आलाय हे बघ, आता कोण आहे
आता कोण आले? छोटा भीम आणले.
हे.
तुझे
अरे चिटकी आली की सियाची. अरे वाव, आता कुठलं गिफ्ट ओपन करायचंय?
आता कोणतं? इथले इथले इथलेच गिफ्ट.
रेड का ते?
मेन माणूस वाटतं हा आता. मेन व्यक्ती आहे ना सियाची, फ्रेंड आहे ना, सियाचा फ्रेंड आहे ना.
हो.
आता हे कोण आहे बघा बरं,
कोण आहे?
कोण आहे, कोण आहे? ओळख ओळख, गेस कर.
छोटा भीम आहे.
ये
झालं, मज्जा आहे सियाची. आणि हे
लेड
कोण आहे?
कोण आहे?
बघ बरं कोण आहे, कोण आहे बघ बरं, ओपन कर बरं.
मम्माला हे कशाल काय?
हा कोण आहे पण? गोलू गोलू आहे.
हो.
ये.
मज्जा.
या मिळाले. ते सगळे.
सगळे सियाची सगळे फॅमिली आले.
हो. ते सग हो, सगळे घेऊ नको देत आहे.
आणि मग मम्माला
मम्माला हे वाला आहे.
कागद राहिली.
आणि डॅडा मग डॅडाला काय देणार तू बर्थडे गिफ्ट?
हे.
कागद.
आम्हाला हे असलं देणार आम्हाला.
हो.
आणि सियाला एवढं छान छान.
हो.
आणि डॅडा मम्माला
वा, thank you.
हे सगळं कचरा आम्हाला.
कचरा आपल्याला घ्या म्हणते.